स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
सावरगाव तांडा शिवारात 29 वर्षीय विवाहितेचा संशयास्पद मृतदेह. जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा शिवारातील विहिरीत 29 वर्षीय विवाहितेचा संशयास्पद मृतदेह शनिवार दिनांक 5 जुलै रोजी सकाळी 8 वाजता आढळून आला. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की जिंतूर तालुक्यातील चिंचोली काळे येथील जनाबाई पवार यांचा विवाह सावरगाव तांडा येथील मुरलीधर पवार यांच्याशी झाला होता. या जोडप्याला एक मुलगा एक मुलगी असे दोन अपत्य आहेत. शनिवारी सकाळी जनाबाई पवार यांचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला. घटनेची माहिती समजताच जनाबाई यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले. ग्रामीण रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आरोपी अटकेपर्यंत शवविच्छेदनास नकार, विवाहितेच्या मृत्यूबाबत नातेवाईकांना संशय व्यक्त केला आहे. पती व सासरच्या लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. अटक होईपर्यंत शवविच्छेदन होऊ देणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने ग्रामीण रुग्णालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल राठोड, पोलीस अंमलदार जिया खान पठाण, वासलवार, मधुकर राठोड आदींनी घटनास्थळी धाव घेत नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. सकाळी 10 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत नातेवाईक ठाण मांडून बसले होते.